नाशिक कणाशी या बसला नांदुरी अभोणा मार्गावर आज दुपारी साडेबारा वाजता अपघात झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. त्याबाबत सविस्तर असे की नाशिकहून अभोणा कणाशीच्या दिशेनं निघालेली एस टी बस क्रमांक एम एच चौदा बी टी पंचेचाळीस एकोणतीस या कळवण आगाराच्या बसला नांदुरी अभोणा मार्गावरील कातळगाव फाटानजीक अभोणा दिशेकडून नांदुरीकडे जात असलेली दुचाकी भरधाव वेगाने आपल्या बाजूला येत असल्याचं बस चालक पाटील यांच्या लक्षात येताच त्यांनी एस टी बस थोडी साईडला घेताच पावसामुळे साईड पट्ट्या ढासळल्याने बसचा तोल एका साईडला झाला. परंतु बस चालक पाटील व वाहन बागुल यांनी वेळीच प्रसंगवधान दाखवत बसमधील प्रवाशांना सुखरूप बाहेर काढल्याने मोठा अनर्थ टळलाय. या अपघातात कुणालाही हानी झाली नसून सर्व प्रवाशांना कळवण आगारातून दुसरी एस टी बस बोलवून मार्गस्थ करण्यात आले. या बसमध्ये एकूण पंच्याहत्तर प्रवासी असल्याचं सांगण्यात आले. या अपघातस्थळी येणाऱ्या वाहन चालकांची काही प्रमाणात गर्दी पाहायला मिळाली. या अपघातग्रस्त बसला क्रेनच्या साहाय्याने काढण्याचं काम अद्याप चालू आहे. या अपघातस्थळी स्थानिक नागरिक रवींद्र भुसारे यांनी मोलाचे सहकार्य केलंय. आभोणा नांदुरी रस्त्यावर चिंचबारी इथं काही ठिकाणी पावसामुळे दरड कोसळून मलबा साचला. तो मलबा तात्काळ काढण्यात यावा, जेणेकरून या मार्गावर होणारे अपघात टाळता येतील, अशी मागणी वाहनधारकांकडून होत आहे. नाशिक केसरी न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक तुषार बर्डे.